नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदाही बारावी परीक्षेत मुलींनीच मारली बाजी. इयत्ता 12वी महाराष्ट्र बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षार्थींसह उत्तीर्ण झालेल्यांची आकडेवारी समोर आली आहे. 14,27,085 विद्यार्थ्यांनी परीक्षेला अर्ज केला होता. त्यापैकी प्रत्यक्ष 14,17,969 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामधून 13,02,873 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामध्ये उत्तीर्णतेची टक्केवारी 91.88% इतकी आहे. यामध्ये विभागनिहाय निकाल असा आहे. पुणे 91.32%, नागपूर 90.52%, छत्रपती संभाजीनगर 92.24%, मुंबई 92.93%, कोल्हापूर 93.64%, अमरावती 91.43%, नाशिक 91.31%, लातूर 89.46%, कोकण 96.74% आहे. यंदाही बारावी परीक्षेत मुलींनीच बाजी मारली. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींची उत्तीर्ण टक्केवारी 94.58% आहे, तर मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी 89.51% आहे.
यावर मार्गदर्शन करण्यासाठी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मंडळामार्फत पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा. तसेच सदर परीक्षेत काही कारणास्तव नेहमीप्रमाणे मुलींनी या निकालात बाजी मारली असून मुलांपेक्षा मुलींचा निकाल 5.07% अधिक आहे. याचबरोबर ज्या कॉपी केसेस आहेत किंवा विभागनिहाय तुम्हाला पाहिजे असेल तर क्रमांक सांगतो मी तुम्हाला. कोकणचा सर्वाधिक निकाल आहे 96.74%. 2 नंबरला कोल्हापूर विभाग आहे 93.64%. 3 नंबरला आहे मुंबई विभाग 92.93%. 4 नंबरला आमचा छत्रपती संभाजीनगर विभाग आहे 92.24%. 5 नंबरला आहे कोल्हापूर, 5 नंबरला आहे अमरावती विभाग 91.43%. 6 नंबरला आहे पुणे विभाग 91.32%. 7 नंबरला आहे नाशिक विभाग 91.31%. 8 नंबरला आहे नागपूर विभाग 90.52% आणि 9 नंबरला आहे लातूर विभाग 89.46%. म्हणजे नियमित विद्यार्थ्यांमध्ये एकूण सरासरी निकाल 91.88% इतका लागलेला आहे. आता या निकालामध्ये गुणवत्तेवार निकाल बघितला तर एकूण नियमित विद्यार्थी 14,27,085 प्रविष्ट झाले होते, नोंदणी झाले होते. त्यापैकी 14,17,969 विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी 13,02,873 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये प्रावीण्य म्हणजे distinction, first class with distinction म्हणजे प्रावीण्यासह प्रथम श्रेणी जे 75% पेक्षा जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 1,49,932.
फर्स्ट क्लास व त्याच्या पुढे काही संख्या आहे 4,07,438. द्वितीय श्रेणी म्हणजे 45% ते 59.99% पर्यंत विद्यार्थी आहेत 5,80,902. आणि उत्तीर्ण श्रेणी म्हणजे 35% व त्यापेक्षा पुढे म्हणजे 44.99% ते पर्यंत विद्यार्थी 1,64,601 असे 13,02,877 विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहेत.